नमस्कार शेतकरी बंधूंनो, I C L इंडियातर्फे आयोजित या फेसबुक लाईव्हमध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांचे मी सहर्ष स्वागत करतो. आजच्या सत्रातील आपलं मुख्य पीक आहे डाळिंब आणि सत्राचा अत्यंत महत्त्वाचा विषय असणारे आंबेबहार आणि विश्रांती काळातील अन्नद्रव्य व्यवस्थापन. शेतकरी बंधूंनो, डाळिंब हे शेती उत्पादनातील आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं पीक मानलं जातं. त्यामुळे डाळिंब पिकातील विश्रांती कालावधीमधील बाग व्यवस्थापन हा खूप महत्त्वाचा टप्पा मानला जातो. या काळात नवीन बहारासाठी आवश्यक अन्नद्रव्ये साठवली जातात. तसेच झाडाची वाढ, फुलधारणा आणि पुढील उत्पादनाची गुणवत्ता यावर या विश्रांती काळातील व्यवस्थापनाचा थेट परिणाम होतो. म्हणूनच या काळातील अन्नद्रव्य व्यवस्थापन शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे विषय आहे. या सर्व विषयांवर आज चर्चा करण्यासाठी व सखोल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत I C एलचे Regional Agronomist Nilesh Nimse sir. मी सरांचं आजच्या वेबिनारमध्ये स्वागत करतो आणि सरांना विनंती करतो की सरांनी आजच्या या विषयावरती शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. Nilesh sir.
Thank you Suraj. तरी सर्व शेतकरी बांधवांचं, सर्व डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांचं मी या ठिकाणी I C एलच्या वतीनं आज आजच्या या डाळिंब पीक वेबिनारमध्ये हार्दिक असं स्वागत करतो. आज जो आपण त्या ठिकाणी विषय घेतलेला आहे तो म्हणजे खास विश्रांती म्हणजे रेस्ट पिरियडमध्ये जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या आंबे बहारामध्ये जो काही आपण बहर धरणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला ज्या येणाऱ्या अडचणी आहेत, साधारणपणे आपण बघतो की मागील काही वर्षापासून आपल्याला डाळिंब पिकामध्ये खास म्हणजे बहर पकडल्यानंतर त्या ठिकाणी मादी कळी उशिरा येणं किंवा मादी कळीची निर्मिती ही एक समस्या, तसेच त्यानंतर फ्लावरिंग आणि सेटिंग ही सुद्धा एक त्यानंतर मागे पुढे होणं, सेटिंग मागे पुढे होणं ही सुद्धा एक समस्या, आणि सेटिंग मागे पुढे झाल्यामुळे त्या ठिकाणी सायझिंग असेल किंवा मॅच्युरिटी असेल तर त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या अडचणी शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी बहारामध्ये, बहर व्यवस्थापनामध्ये येत असतात. आणि म्हणूनच आजचा जो वेबिनार आपण खास आयोजित केलेला आहे की डाळिंब पिकामध्ये जो सध्याचा रेस्ट पिरियड त्या ठिकाणी सुरू आहे, बहुतांशी भागामध्ये त्या ठिकाणी बागा आता विश्रांती पिरियडमध्ये आहेत किंवा शेवटचं पाणी देऊन त्या ठिकाणी तानावर सोडताना त्या ठिकाणी आपल्याला बागा दिसत आहेत. तसेच ताण देण्यापूर्वी जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे किंवा ताण दिल्यानंतर सुद्धा जे काही फवारणीमधून जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे, तसेच बहर पकडत असताना बहर पकडल्यानंतर सुरुवातीचं जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे त्याविषयी आज आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत.
तर माझ्या वेबिनारला, प्रेझेंटेशनला मी या ठिकाणी सुरुवात करतो. तर आजचा हा वेबिनार ज्यामध्ये मी आपल्या सर्वांचं I C एलच्या वतीनं पुन्हा एकदा स्वागत करतो. I C L म्हणजेच इस्रायल केमिकल लिमिटेड, नावाप्रमाणेच इस्रायलमधील जी कंपनी आहे, विद्राव्य खतामधील सर्वात अग्रगण्य कंपनी अशी या I C एलची ओळख. त्या ठिकाणी जर आपण I C एलचा विचार केला तर एम ए पी आणि एम के पी म्हणजे बारा एकसष्ट झिरो आणि झिरो बावन्न चौतीस उपलब्ध करून देणारी जगातील सर्वात प्रथम क्रमांकाची कंपनी अशी I C एलची ओळख. तसेच पोटॅश म्हणजे एम ओ पी जो आपण म्हणतो ते उत्पादन करणारी जगातील सहाव्या क्रमांकाची ओळख अशी ही I C L company. तसेच I C L he company जी आहे साधारण एकोणीसशे वीस पासून या कंपनीची सुरुवात आणि जवळपास शंभर वर्षांपेक्षा जास्त अन्नद्रव्य किंवा न्यूट्रिशन यामधला अनुभव. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं, जी काही विद्राव्य खतं जी काही विद्राव्य खतं I C L शेतकऱ्यांना उपलब्ध करून देते त्याची जी गुणवत्ता आहे ती, त्याचा जो काही आपण कच्चा माल म्हणतो तो जर आपण विचार केला तर या ठिकाणी इस्रायल जवळ जो मृत समुद्र आहे, डेड सी आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिकरित्या पोटॅश आणि मॅग्नेशियम त्या ठिकाणी बघायला मिळतो, जो की जागतिक पातळीवर जर आपण विचार केला तर सर्वोच्च गुणवत्तेचा पोटॅश आणि मॅग्नेशियम त्या ठिकाणी मिळतो. तसेच नेगेव वाळवंट जे इस्रायलमध्ये आहे त्यामध्ये जगातील सर्वोच्च गुणवत्तेचा स्फुरद नैसर्गिकरित्या त्या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे आणि या मृत समुद्रामधील पोटॅश आणि मॅग्नेशियम तसेच नेगेव डेझर्ट, नेगेव वाळवंटामधील जो काही स्फुरद आहे हा एकत्र करून वेगवेगळ्या विद्राव्य खतांच्या ग्रेड I C L शेतकऱ्यांना उपलब्ध करून देते. आणि या ज्या ग्रेड आहेत त्या साधारणपणे हॉलंड असेल, यू एस ए असेल, स्पेन असेल, इस्रायल असेल, बेल्जियम असेल आणि यू के असेल, या ठिकाणच्या I C एलच्या स्वतःच्या कारखान्यांमध्ये प्रोडक्शन युनिटमध्ये या ग्रेड बनवण्यात येतात. आणि त्यामुळं I C एलच्या ज्या ग्रेड्स आहे, विद्राव्य खतांच्या जे काही प्रोडक्ट्स आहेत त्याची गुणवत्ता ही अतिशय दर्जेदार, चांगली आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात अतिशय चांगली त्या पण फायदा त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना दिसून येतो. आता थोडक्यात आपण अन्नद्रव्य जे आहे त्याच्याविषयी चर्चा करूया. शेतकरी बांधवांनो, गेल्या काही वर्षामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आणि खास करून डाळिंब पिकामध्ये नत्राबद्दल अतिशय गैरसमज त्या ठिकाणी शेतकरी बांधवांचा त्या ठिकाणी होत असतो. परंतु डाळिंब पिकांची जी पानं असतात आणि ती पानं अतिशय महत्वाची असतात, परंतु त्या पानांच्या निर्मितीसाठी जो आवश्यक घटक आहे तो म्हणजे नत्र. आणि ज्यावेळी आपण बहर व्यवस्थापन म्हणतो, ज्यावेळी आपण पहिलं पाणी देतो आणि त्या ठिकाणी बहार आपण सुरू करतो, तर त्या ठिकाणी आपल्याला योग्य पानांची निर्मिती आणि पानांची संख्या मिळणं अतिशय आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला फुलधारणा किंवा मादीकळी किंवा पुढचं जे काही व्यवस्थापन आहे किंवा सेटिंग आहे ती योग्य मिळव मिळण्यासाठी नत्राचं कार्य सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे नत्र सुद्धा आपल्याला डाळिंब पिकामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना लक्षात घेणं गरजेचं आहे. तसेच स्फुरद म्हणजे फॉस्फरस हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा डाळिंब पिकाच्या दृष्टीनं, कारण ज्यावेळी आपण ताण तोडतो आणि पहिलं पाणी देतो किंवा दुसरं पाणी त्या ठिकाणी देतो, त्या ठिकाणी मुळांची निर्मिती, मुळांची हालचाल अतिशय महत्त्वाची असते, जेणेकरून जो सुरुवातीची जी काही मादीकळी निघणार आहे, मादीकळीचा जो स्ट्रोक आपण म्हणतो तो आपल्याला योग्य मिळून येईल आणि त्यासाठी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये स्फुरद अतिशय महत्त्वाचा. तसेच झाडामध्ये जे काही पाणी वहन होतं किंवा पाण्याचं जे काही वहन होतं आणि त्यासाठी जो काही न्यूट्रिएंट अन्नद्रव्य गरजेचा असतो तो म्हणजे पोटॅश. आणि हा पोटॅश नुसताच साईज होण्याच्या अवस्थेमध्ये जर दिला तर त्याचा फारसा उपयोग होत नाही आणि त्यासाठी जर आपल्याला योग्य मादीकळी टिकवायची असेल आणि त्यासाठी पाण्याचं जे काही वहन आहे ते आपल्याला योग्य समतोल राखायचा असेल तर आपल्याला पोटॅश हा सुरुवातीपासून देणं अतिशय आवश्यक आहे. तसेच आज आपण बघतो की त्या ठिकाणी साईज होण्यासाठी किंवा फळं तडकणं असेल तर त्या ठिकाणी कॅल्शियम हा सुद्धा अतिशय महत्त्वाचं अन्नद्रव्य त्या ठिकाणी आहे. परंतु कॅल्शियमच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शेतकऱ्यामध्ये गैरसमज बघतो आणि कॅल्शियम देताना किंवा कॅल्शियम नत्रासारखाच त्या ठिकाणी डाळिंब पिकामध्ये टाळला जातो. परंतु डाळिंब पिकामध्ये जर आपल्याला योग्य साईज मिळवायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कॅल्शियम हा लक्षात घेणं गरजेचं आहे आणि कॅल्शियम हा अतिशय हळुवारपणे काम करणारा किंवा जमिनीमध्ये कमी हालचाल करणारा घटक असल्यामुळं त्याला सुरुवातीपासून जर दिलं तर त्या ठिकाणी नंतर आपल्याला जी साईज करायची आहे त्या ठिकाणी त्या कॅल्शियमचा आपल्याला उपयोग होणार आहे. तसेच जसा नत्र हा पानांच्या निर्मितीसाठी किंवा पानांची संख्या मिळवण्यासाठी गरजेचा आहे, तर त्या पानांची गुणवत्ता, त्या पानांची लांबी रुंदी जर योग्य मिळवायची असेल आणि आपण बघतोय की आता डाळिंब पीक हे साधारण सहा ते सात महिन्यापर्यंत त्या ठिकाणी असतं, तर त्यासाठी आपल्याला पानं टिकवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी नत्रासोबत मॅग्नेशियम आणि सल्फर हे दोनही अन्नद्रव्य आपल्याला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. परंतु आपण बघतोय की फक्त बेसल डोस किंवा सेटिंगच्या दरम्यान मॅग्नेशियम आणि सल्फरचं त्या ठिकाणी आपण नियोजन करत असतो, परंतु एकूणच मॅग्नेशियम आणि सल्फरचं काम किंवा जो रोल आहे डाळिंब पिकामध्ये तो जर लक्षात घेतला तर पहिल्या दुसऱ्या पाण्यापासून तर शेवटच्या पाण्यापर्यंत आपण हा मॅग्नेशियम आणि सल्फर हा सतत देणं गरजेचं आहे, जेणेकरून पानाची गुणवत्ता आणि तसंच झाडाची क्वालिटी, रोग कीड प्रती जी काही लढण्याची जी काही क्षमता आहे त्यासाठी आपल्याला हा मॅग्नेशियम आणि सल्फर हा शेवटपर्यंत काम देत असतो. तसेच आपण त्या ठिकाणी जर बघितलं, झिंक म्हणजे जस्त हा डाळिंब पिकामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक, कारण मादी कळीची निर्मिती होणे योग्य होण्यासाठी सुरुवातीचं जे आपलं पहिलं पाणी आहे ते पहिलं पाणी दिल्यानंतर जी सुरुवातीची एक महिन्याची अवस्था आहे त्या ठिकाणी जर आपण स्फुरद आणि झिंक या दोन अन्नद्रव्यांचं योग्य नियोजन केलं तर आपल्याला मादी कळीची निर्मिती ही अतिशय चांगली होताना त्या ठिकाणी दिसून येईल. तसेच याशिवाय बोरॉन असेल, मॅंगनीज असेल, फेरस असेल यासारखे अन्नद्रव्य सुद्धा अतिशय महत्वाचे आणि खास करून जिथं चुनखडीयुक्त जमिनी आहे तिथं फॉस्फरस म्हणजे स्फुरद आणि फेरस हा आपल्याला लक्षात घेणं, मॅनेज करणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर जे ज्या ठिकाणी पीएच आपल्याला जास्त जमिनीचा आहे त्या ठिकाणी जी महत्वाची अन्नद्रव्य आहेत त्यामध्ये जर मुख्य अन्नद्रव्य बघितलं स्फुरद आणि मायक्रोन्यूट्रिएंट जर बघितलं फेरस, झिंक आणि मॅंगनीज याची उपलब्धता हा एक काळजीचा विषय. आणि म्हणून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना जे काही आपण फॉस्फरस, फेरस आणि झिंक आणि मॅंगनीजचं नियोजन करणार आहोत तर जिथं जिथं चुनखडीयुक्त जमिनी आहेत, जिथं जिथं जास्त पीएचच्या जमिनी आहेत त्या ठिकाणी आपल्याला योग्य असा स्फुरद जो की उपलब्ध होणारा स्फुरद हा त्या ठिकाणी आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. तसेच आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे नत्र हा सुरुवातीच्या तीस दिवसांसाठी पानांच्या निर्मितीसाठी, पानांची संख्या योग्य मिळवण्यासाठी हा अतिशय गरजेचा आहे. आणि त्यानंतर जी आपल्याला साईज आणि मॅच्युरिटी त्या ठिकाणी डाळिंब पिकामध्ये करायची आहे त्या ठिकाणी सुद्धा काही प्रमाणात आपल्याला नत्र हा पोटॅश सोबत देणं गरजेचं आहे. स्फुरद हा सुद्धा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ऊर्जा तयार करण्यासाठी, जेणेकरून जी काही गुंज आपण म्हणतो किंवा जी कळी आपल्याला निघणार आहे किंवा जो स्ट्रोक निघणार आहे तो चांगला मिळण्यास आपल्याला मदत होईल आणि त्यासोबत आपल्याला झिंक या अन्नद्रव्याची गरज त्या ठिकाणी भागवायची आहे. तसेच पोटॅश, पोटॅश हा अतिशय महत्त्वाचं अन्नद्रव्य आणि पोटॅशमध्ये जर आपण त्या ठिकाणी बघितलं तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पोटॅशची गरज त्या ठिकाणी डाळिंब पिकाला असते. कॅल्शियमचा विचार केला तर जसं मी मगाशी सांगितलं की सुरुवातीच्या अवस्थेपासून तर साधारण फ्लावरिंग पर्यंत जास्त करून कॅल्शियम आपण हा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याची आपल्याला साईज नंतर जी होणार आहे फळांची त्यामध्ये आपल्याला उपयोग या कॅल्शियमचा होणार आहे. मॅग्नेशियम आणि सल्फर हा संपूर्ण पीक कालावधीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करणं आवश्यक आहे. तसेच एकूणच पूर्ण सीझनमध्ये जर आपण त्या ठिकाणी सर्व अन्नद्रव्यांची गरज जर बघितली तर सर्वच्या सर्व सोळा अन्नद्रव्य, सतरा अन्नद्रव्य हे डाळिंब पिकासाठी अतिशय महत्वाचे आहे आणि ते योग्य वेळी योग्य प्रमाणात जर दिले तर त्या ठिकाणी आपल्याला फारशी अडचण जाणवणार नाही. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं, जर आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन जर योग्य करायचं असेल डाळिंब पिकामध्ये खास करून, तर सुरुवातीची जी काही एक महिन्याची अवस्था आहे, पहिलं पाणी दिल्यानंतर बहर पकडल्यानंतर तर स्फुरद आणि झिंक हा अतिशय महत्वाचा आणि त्या ठिकाणी वाढीची नंतर जी कळी निघणार आहे, कळी अवस्थेमध्ये आपल्याला नत्र पोटॅशचा योग्य रेशो मिळवणं गरजेचं आहे. सोबत कॅल्शियम सुद्धा अतिशय महत्वाचं अन्नद्रव्य. तसेच फ्लावरिंग आणि सेटिंग अवस्थेमध्ये आपल्याला पुन्हा एकदा फॉस्फरस आणि झिंकचा विचार करणं अतिशय आवश्यक आहे. तसेच सायझिंगच्या अवस्थेत, फळवाढीच्या अवस्थेत आपल्याला त्या ठिकाणी फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, झिंक असेल या तीन अन्नद्रव्य खास करून लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि मॅच्युरिटी अवस्थेमध्ये म्हणजे कलर येण्यासाठी, शुगर चांगली येण्यासाठी, फळ आपलं तयार होण्यासाठी पोटॅश आणि सल्फर हे दोन अन्नद्रव्य अतिशय महत्वाचे डाळिंब पिकाच्या दृष्टीनं. ज्या ज्यावेळी आपण विद्राव्य खतांचा विचार करतो किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन करतो, हा चार्ट शेतकरी बांधवांनो आपल्यासाठी अतिशय महत्वाचा, कारण कम्पॅटेबिलिटी, सुसंगतता हा अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना लक्षात घेणं गरजेचं आहे की स्फुरदाची कॅल्शियम सोबत सुसंगतता नसणे आणि कॅल्शियम फॉस्फेट तयार होणं म्हणजे फिक्सेशन होणं आणि ज्या गावठी भाषेत आपण त्याला म्हणतो लॉक होणं, तसेच फॉस्फरस सोबत झिंक म्हणजे झिंक फॉस्फेट तयार होणं किंवा मॅग्नेशियम फॉस्फरस मॅग्नेशियम फॉस्फेट तयार होणं आणि जेणेकरून या अन्नद्रव्यांची उपलब्धता आपल्या पिकाला योग्य प्रमाणात न मिळाल्यामुळं आपल्या पिकाच्या वाढीवर फ्लावरिंग, सेटिंग, सायझिंग आणि एकूणच पिकाच्या पूर्ण वाढीच्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला विपरीत परिणाम त्या ठिकाणी दिसून येत असतो आणि म्हणून आपल्याला ही काळजी घेणं गरजेचं आहे. तसेच I C L नुसतं खतं विकणं हे एक लक्षात नाही घेत, तर I C एलने एक शेतकऱ्यांसाठी लॅब त्या ठिकाणी सुरू सुरू करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये माती परीक्षण, पाणी परीक्षण आणि डाळिंब सारख्या पिकामध्ये सुद्धा द्राक्ष असेल, केळी असेल यासारख्या पिकामध्ये पानदेठ परीक्षणाची सुविधा त्या ठिकाणी केलेली आहे, जेणेकरून आपल्या पिकांच्या गरजेनुसार ना कमी ना जास्त या प्रमाणात अन्नद्रव्य व्यवस्थापन जर त्या ठिकाणी केलं तर आपल्याला बराचसा फायदा त्या ठिकाणी होत असतो. आणि त्याची जी फी आहे ती अतिशय माफक म्हणजे पाचशे रुपये प्रति सॅम्पल त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. डाळिंब पिकामध्ये जर आपण त्या ठिकाणी विचार केला तर फ्लावरिंग स्टेजमध्ये त्या ठिकाणी आपण एकदा जर पानदेठ परीक्षण केलं आणि त्याच्या अनुषंगाने जर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर आपल्याला त्याचा मोठा फायदा त्या ठिकाणी होताना दिसून येईल.
आता या ठिकाणी जर आपण I C एलच्या जी काही खतं आहेत त्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. तर I C एलचं एक खत पॉलिसल्फेट हे शेतकरी बांधवांसाठी कंपनीने उपलब्ध करून दिलेलं आहे. हे पॉलिसल्फेट जे आहे इंग्लंडच्या बॉल्बी माइन्समध्ये मिळणारं डायहायड्राइट पॉलिहालाइट नावाचं एक खनिज, अतिशय नैसर्गिकरित्या उपलब्ध असलेलं हे खत, आणि त्या ठिकाणी हे जो खनिज आहे त्याला तोडून पावडर करून पॅक करून अगदी नैसर्गिकरित्या हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलं जातं. आणि म्हणून ज्या काही नैसर्गिक सेंद्रिय प्रमाणीकरण संस्था आहेत, ओमरी असेल, इन्फोक्जियन असेल, एफ I B L असेल, या संस्थांनी या खताला नैसर्गिक खत म्हणून त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. तसेच या खताचं खास वैशिष्ट्य म्हणजे या खताला आपण फोर इन वन खत म्हणतो, म्हणजेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश, म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर तीनही दुय्यम अन्नद्रव्य आणि पोटॅश हे मुख्य अन्नद्रव्य, असं फोर इन वन खत. तसेच या खताचं खास वैशिष्ट्य म्हणजे नैसर्गिक खत आणि पीएच न्यूट्रल असल्यामुळं याची या अन्नद्रव्यांची उपलब्धता आपल्या डाळिंब पिकामध्ये अगदी सहज होताना आपल्याला दिसून येईल. तसेच या खतामध्ये जर आपण बघितलं, पोटॅश हा साधारण साडेबारा टक्के के टू ओ स्वरूपात, सल्फर हा साडेसतरा टक्के म्हणजे गंधक हा साडेसतरा टक्के असून कॅल्शियम हा पंधरा टक्के कॅल्शियम ऑक्साईडच्या स्वरूपात आणि मॅग्नेशियम हा पाच टक्के मॅग्नेशियम ऑक्साईड स्वरूपात असल्यामुळं चार अन्नद्रव्य एकत्रित असल्यामुळं, तसेच या खताचं खास वैशिष्ट्य म्हणजे न्यूट्रल पीएच, नैसर्गिक खत असल्यामुळं इतर सर्व प्रकारच्या एन पी के खतांमध्ये आपण त्याला एकत्र करून देऊ शकतो, कुठली अडचण त्या ठिकाणी येत नाही. तसेच याशिवाय I C L ने विचार करून फवारणीसाठी फर्टी वन तंत्रज्ञानाचा वापर करून ॲडव्हान्स ॲडज्युव्हंट टेक्नॉलॉजीचा वापर करून चार फवारणीच्या ग्रेड त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना उपलब्ध करून दिलेले आहे. जर आपण त्या ठिकाणी बघितलं, या फर्टी वन टेक्नॉलॉजीमध्ये स्प्रेडर, स्टिकर आणि ह्युमेक्टंट असल्यामुळं अतिशय बारीक थेंब आपल्या डाळिंबासारख्या पिकावर आणि पूर्ण पानांवर स्प्रेडर असल्यामुळं पसरतात, स्टिकर असल्यामुळं लांब अवधीमध्ये त्याचे परिणाम आपल्याला मिळतात आणि ह्युमेक्टंट असल्यामुळं त्याचं पानांद्वारे जास्त प्रमाणात योग्य प्रमाणात शोषण केलं जातं आणि आपल्याला त्याचे परिणाम उत्कृष्ट असे मिळतात. आणि या चार ग्रेड बनवत असताना झाडाच्या वाढीच्या अवस्थेनुसार, आपल्या डाळिंब पिकाच्या अवस्थेनुसार या चार ग्रेड, आणि त्यामध्ये जर आपण बघितलं, पहिली ग्रेड स्टार्टर, न्यूट्रिऑन स्टार्टर म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये वापरण्यासाठी बनवलेली ग्रेड. यामध्ये जर आपण बघितलं अकरा छत्तीस चोवीस नत्र स्फुरद पालाश सोबत पाच प्रकारची सूक्ष्म अन्नद्रव्य चिलेटेड स्वरूपात आणि स्टिकर स्प्रेडर ह्युमेक्टंट युक्त फर्टी वन तंत्रज्ञान सुरुवातीच्या एक महिन्याच्या अवस्थेमध्ये वापरण्यासाठीची ग्रेड. त्यानंतर बूस्टर म्हणजे फ्लावरिंग अवस्थेमध्ये फ्लावरिंग निर् फुल निर्मिती होण्यासाठीची जी ग्रेड आठ सोळा एकोणचाळीस सोबत पाच प्रकारची मायक्रोन्युट्रिएंट चिलेटेड स्वरूपात आणि सोबत स्टिकर स्प्रेडर ह्युमेक्टंट युक्त फर्टिवान तंत्रज्ञान. त्यानंतर सेटिंग झाल्यानंतर फवारण्यासाठीची ग्रेड तीन नंबरची फ्रूट बारा पाच सत्तावीस अधिक आठ टक्के कॅल्शियम ऑक्साईड आणि सोबत सर्व प्रकारची सूक्ष्म अन्नद्रव्ये. आणि शेवटची जी ग्रेड आहे ती म्हणजे पिक क्वांट झिरो एकोणपन्नास बत्तीस आणि सोबत स्टिकर स्प्रेडर युक्त ह्युमेक्टंट. या ग्रेड आपल्याला सुरुवातीची जी काही अवस्था आहे, पहिलं पाणी दिल्यानंतर कळी निघण्याच्या अवस्थेमध्ये या ग्रेडचा आपल्याला वापर करायचा आहे. तसेच सायझिंग पिरियडमध्ये आपल्याला या ग्रेडचा वापर करायचा आहे. तसंच रेस्ट पिरियडमध्ये जे आपण स्फुरद आणि पोटॅशच्या उपलब्धतेसाठी फवारणीच्या माध्यमातून पिकवांट या ग्रेडचा आपण वापर करायचा आहे. या ग्रेडचा जो डोस आहे, चारही फवारणीच्या ज्या ग्रेडच्या काही पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार आपल्याला फवारणी करायची आहे, त्याचा डोस हा दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो याप्रमाणे आपण त्या ठिकाणी घेऊन याची फवारणी घेऊ शकता. तसेच विद्राव्य खतांचा जर विचार केला तर I C L ने फर्टिफ्लो तंत्रज्ञानाचा वापर करून अतिशय उच्च दर्जाची कमी पीएच असणारी सर्व अन्नद्रव्य एकत्रित असणारी ग्रेड्सची निर्मिती आणि ग्रेड्स ही शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं तर पीएच हा अतिशय कमी म्हणजे दोन पॉईंट दोन ते तीन पॉईंट सात आणि विद्राव्यता पाण्यामधली अतिशय चांगली असल्यामुळे आपल्या पिकाला या अन्नद्रव्यांची योग्य प्रमाणात त्या ठिकाणी उपलब्धता होत असते. आणि यामध्ये जर आपण बघितलं सर्व अन्नद्रव्य एकत्रित दिल्यामुळं एका ग्रेडमधून जास्तीत जास्त अन्नद्रव्य आपल्याला उपलब्ध होत असतात, त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या ग्रेड वापरण्याची गरज त्या ठिकाणी भासत नाही. यामध्ये जर आपण पहिली ग्रेड बघितली सात पन्नास सात अधिक दोन टक्के झिंक, जो झिंक चिलेटेड स्वरूपाचा झिंक, आणि या ग्रेडचा जर आपण वापर करायचा असेल तर त्या ठिकाणी कळी निघण्याच्या अवस्थेमध्ये या ग्रेडचा आपण एकरी पाच किलो प्रमाणे आपण त्या ठिकाणी वापर करू शकता. तसेच फुलधारणेच्या फ्लावरिंग अवस्थेमध्ये किंवा कळी निघण्याच्या अवस्थेमध्ये आपण बारा सहा बावीस अधिक बारा कॅल्शियम ऑक्साईड अधिक सूक्ष्म अन्नद्रव्य असणारी संपूर्ण एक परिपूर्ण अशी ग्रेड हिचा विचार करू शकता. तसेच फ्लावरिंग आणि सेटिंग पिरियडमध्ये मॅग्नेशियम, स्फुरद आणि काही प्रमाणात पोटॅश अतिशय आवश्यक म्हणून मॅकफॉस झिरो पंचावन्न अठरा अधिक सात मॅग्नेशियम मॅग्नेशियम ऑक्साईड स्वरूपात या ग्रेडचा आपण विचार करू शकता. तसेच सायझिंग अवस्थेमध्ये पीक ऍसिड झिरो अठ्ठावन्न अठरा या ग्रेडचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकता. पीएच अत्यंत कमी, विद्रव्यता अतिशय चांगली, जेणेकरून आपल्याला डाळिंब पिकामध्ये योग्य साईज मिळवण्यासाठी आपल्याला या ग्रेडचा मदत त्या ठिकाणी होऊ शकेल. तसेच शेवटच्या अवस्थेमध्ये योग्य कलर मिळवायचा असेल, योग्य साईज मिळवायची असेल, त्यानंतर शुगर आपल्याला त्या ठिकाणी निर्मिती त्या ठिकाणी गरजेची असते. या ठिकाणी पोटॅशियम प्लस आठ झिरो सत्तेचाळीस अधिक सात टक्के सल्फर गंधक या ग्रेडचा शेवटच्या अवस्थेमध्ये आपण या ग्रेडचा विचार करू शकता.
तसेच फर्टिफ्लो झिरो पंचावन्न पंधरा अधिक पाच कॅल्शियम ऑक्साईड या ग्रेडचा सुद्धा आपण पहिलं पाणी दिल्यानंतर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये या ग्रेडचा आपण वापर करू शकता. तसेच फ्लावरिंग आणि सेटिंग अवस्थेमध्ये फेरस हा अतिशय काळजीचा विषय आणि जेणेकरून जर पानं जर योग्य टिकली, योग्य राहिली तर त्या ठिकाणी आपल्याला सेटिंग योग्य मिळवता येईल. आणि म्हणून फेरस जी की चुनखडीयुक्त जमिनी असेल किंवा जास्त पीएचच्या जमिनी असेल तिथं फेरस हा डाळिंब पिकामध्ये अतिशय काळजीचा विषय आणि त्या ठिकाणी हाय पीक झिरो त्रेचाळीस तीस अधिक दोन टक्के चिलेटेड फेरस या ग्रेडचा विचार आपण त्या ठिकाणी करू शकता. तसेच सायझिंग अवस्थेमध्ये हाय पीक झिरो बेचाळीस बेचाळीस न्यूट्रल पीएच असणारी ही ग्रेड आपण या ग्रेडचा सुद्धा विचार करू शकता. आता यानंतर आपण स्टेज वाईज जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे ते बघणार आहोत. तर आता बऱ्यापैकी बागा या शेवटचं पाणी देण्याच्या अवस्थेमध्ये किंवा शेवटचं पाणी देऊन तानावर सोडण्याच्या अवस्थेमध्ये आहे. तर ज्या ठिकाणी आपण तानावर किंवा विश्रांतीचा किंवा रेस्ट पिरियड त्या ठिकाणी चालू आहे तर फवारणीच्या माध्यमातून डाळिंब पिकाची जी काही झीज भरून काढण्यासाठी किंवा डाळिंब पिकामध्ये जी काही फळकाडी आहे त्या फळकाडीला स्टोरेज वाढवण्यासाठी, मजबूती मिळवण्यासाठी स्फुरद, पोटॅश आणि कॅल्शियम युक्त फवारणी त्या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी आपण न्यूट्रिएंट फ्रूट बारा पाच सत्तावीस अधिक आठ कॅल्शियम ऑक्साईड ई ग्रेड चार ते पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो या प्रमाणात एक फवारणी आणि पीक वाण झिरो एकोणपन्नास बत्तीस चार ते पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा एक किलो दोनशे लिटर पाण्यासाठी कमीत कमी तीन फवारण्या जर आपण त्या ठिकाणी आठ दिवसाच्या अंतराने केल्या तर निश्चित आपल्याला फायदा होईल. तसेच ज्या ठिकाणी शेवटचं पाणी देऊन आपण बाग तानावर सोडणार आहोत त्या ठिकाणी आपण पीक ऍसिड झिरो अठ्ठावन्न अठरा या या ग्रेडचा विचार करावा एकरी पाच किलो, जेणेकरून स्फुरद, पोटॅश याची उपलब्धता चांगली झाल्यामुळं, फळकाडी मजबूत झाल्यामुळं आपल्याला ज्यावेळी आपण बहार पकडू त्यावेळी कळी मिळवण्यासाठी याच रेस्ट पिरियड मधलं काम, याच रेस्ट पिरियड मधली अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला त्या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. तसेच ज्यावेळी आपण बहार पकडणार आहोत, पहिलं पाणी देणार आहोत, त्या ठिकाणी आपल्याला बेसल डोस देणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी जो बेसल डोस आपल्याला द्यायचा आहे त्यामध्ये एन पी के बारा बत्तीस सोळा किंवा दहा सव्वीस सव्वीस एक साधारण प्रति झाड पाचशे ग्रॅम, तसेच I C एलचं फोर इन वन पॉलिसल्फेट ज्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे तीनही दुय्यम अन्नद्रव्य, सेकंडरी न्यूट्रिएंट्स आणि पोटॅश हे मुख्य अन्नद्रव्य साधारणपणे प्रति झाड अडीचशे ग्रॅम एकत्रित करून बहर पकडताना पहिल्या पाण्याच्या वेळेस आपल्याला हा बेसल डोस याप्रमाणे फोटोत दाखवल्याप्रमाणे देऊन आपल्याला पाणी सुरू करायचं आहे. तसेच दुसरा जो बेसल डोस आपल्याला द्यायचा आहे तो साधारणपणे सेटिंग झाल्यानंतर साधारणपणे पुन्हा एकदा बारा बत्तीस सोळा किंवा शक्यतो दहा सव्वीस सव्वीस साधारण पाचशे ग्रॅम प्रति झाड आणि त्यामध्ये आयसीएलचं four in one calcium, magnesium, sulphur आणि पोटॅश युक्त पॉलिसल्फेट साधारण अडीचशे ग्रॅम प्रति झाड एकत्र करून असं दोनदा म्हणजे बहर पकडतानाचा बेसल डोस त्यामध्ये दहा सव्वीस किंवा बारा बत्तीस सोबत पॉलिसल्फेट आणि सेटिंग झाल्यानंतर पुन्हा एकदा दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा आणि सोबत पॉलिसल्फेट असं एकत्रित करून दोनदा बेसल डोस त्या ठिकाणी आपण घेऊ शकता. तसेच पहिलं पाणी दिल्यानंतर सुरुवातीची जी काही वाढीची पानांची निर्मिती, पानांची संख्या, कळी योग्य मिळवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला फर्टिफ्लो झिरो पंचावन्न पंधरा अधिक पाच कॅल्शियम ही ग्रेड साधारण एकरी पाच किलो दोन ते तीन डोस आणि त्यानंतर फर्टिफ्लो सात पन्नास सात अधिक दोन टक्के झिंक एकरी पाच किलो साधारण दोन ते तीन डोस याप्रमाणे आपल्याला ड्रीपमधून ही खतं त्या ठिकाणी आपण देऊ शकता. तसेच फवारणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पिकवांट झिरो एकोणपन्नास बत्तीस साधारण चार ते पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो किंवा तसेच स्टार्टर अकरा छत्तीस चोवीस या ग्रेडचा सुद्धा आपण त्या ठिकाणी वापर करू शकता. त्यानंतर आपण जर बघितलं साधारणपणे फ्लावरिंग ते सेटिंग अवस्था ही अतिशय महत्वाची आणि त्या ठिकाणी स्फुरद, मॅग्नेशियम, फेरस आणि झिंक ही चार अन्नद्रव्य आणि सोबत पोटॅश ही अन्नद्रव्य लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण सुरुवातीला फर्टिफ्लो बारा सहा बावीस प्लस बारा कॅल्शियम ऑक्साईड एकरी साधारण पाच किलोचे दोन डोस, त्यानंतर मॅकफॉस झिरो पंचावन्न अठरा अधिक सात मॅग्नेशियम ऑक्साईड एकरी पाच किलोचे दोन डोस आणि पीक प्लस फेरस ही ग्रेड एकरी पाच किलोचा एक डोस याप्रमाणे फ्लावरिंग सेटिंग दरम्यान चार ते पाच डोस एकरी पाच किलो याप्रमाणे आपण सहा ते सात दिवसाच्या अंतराने देऊ शकता ड्रिपच्या माध्यमातून. तसेच फवारणीच्या माध्यमातून बूस्टर आणि पिकवान आलटून पालटून एक किलो दोनशे लिटर पाण्यासाठी घेऊन याची फवारणी आपण करू शकता. तसेच फळवाढीची अवस्था म्हणजे सायझिंग पिरियडमध्ये ज्या ग्रेड आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे, सेटिंग झाल्यानंतर जी पहिली ग्रेड आपल्याला विचारात घेणं गरजेचं आहे ती म्हणजे कॅल्शियमयुक्त फर्टिफ्लो बारा सहा बावीस अधिक बारा कॅल्शियम ऑक्साईड एकरी पाच किलोचे दोन डोस, त्यानंतर पीक ऍसिड किंवा हायपिक झिरो बेचाळीस बेचाळीस एकरी पाच किलोचे दोन ते तीन डोस इतकं त्या ठिकाणी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून या ग्रेडचा आपण विचार करू शकता. तसेच फवारणीच्या माध्यमातून पीक क्वांट झिरो एकोणपन्नास बत्तीस दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो याप्रमाणे आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंट करू शकता. तसेच मॅच्युरिटी अवस्था म्हणजे फळ तयार होण्यासाठी योग्य कलर मिळवण्यासाठी त्या ठिकाणी पोटॅशियम प्लस आठ झिरो सत्तेचाळीस अधिक सात सल्फर साधारणपणे एकरी पाच किलोचे पाच ते सहा दिवसाच्या अंतराने तीन ते चार डोस आणि फवारणीच्या माध्यमातून पीक वन झिरो एकोणपन्नास बत्तीस एक किलो दोनशे लिटर पाण्यासाठी. अशा प्रकारे आपण डाळिंब पिकामध्ये रेस्ट पिरियडमध्ये असेल किंवा भर पकडल्यानंतर जी काही वेगवेगळ्या वाढीच्या अवस्थेनुसार जर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर निश्चितपणे आपल्याला चांगल्या गुणवत्तेची दर्जेदार डाळिंब त्या ठिकाणी आपल्याला मिळण्यास मदत होईल. तर या ठिकाणी मी थांबतो. तसेच या ठिकाणी माझा मोबाईल नंबर तसेच कंपनीचा टोल फ्री नंबर या ठिकाणी दिलेला आहे. जर आपल्याला काही प्रश्न असतील तर या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करून निश्चितपणे आम्हाला त्या ठिकाणी जे काही आपले प्रश्न आहे, ज्या काही शंका आहे ते विचारू शकता. या ठिकाणी मी थांबतो. खूप खूप धन्यवाद. आणि जर काही शेतकरी मित्रांचे काही प्रश्न असतील तर त्या ठिकाणी आपण घेऊया. धन्यवाद. सूरज, आवाज येतोय?
हो सर. आपल्याला आज प्रश्न तरी नाहीत आलेले सर, पण जे आपले राठोड म्हणून शेतकरी आहेत त्यांनी I C एलचे प्रोडक्ट हे खूप हेल्पफुल आणि इफेक्टिव्ह असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच सर, तुम्ही आता जी माहिती दिली ती शेतकऱ्यांना खूप महत्त्वपूर्ण माहिती होती की ज्याचा फायदा नेम नेम शेतकऱ्यांना होईल आणि याचा उपयोग शेतकरी आपल्या डाळिंब बागेमध्ये करतील. आणि शेतकऱ्यांचे जर समजा प्रश्न आले तर नक्कीच आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचवू. धन्यवाद सर.
सर्व डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांनी वेबिनार बघितला त्यांचा मी या ठिकाणी I C एलच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि हा वेबिनार आपण या ठिकाणी थांबूया. खूप खूप धन्यवाद.
Thank you sir.
Thank you Suraj.